ती म्हणते आमरस कर नंतर, आधी वड्या करून ठेव. एक तर लाईट ठिकाणा, आमरस नको आधी करायला.
काय म्हणणं आहे तुझं?
फिरवायचं माझे मला किती माहिती, पिलकुल पडतोय.
तुझं काय म्हणणं आहे अजय?
काय नाही म्हणून कर तुझ्या मनाने काय.
हा.
तिला सांगितले तुझ्या मनाने कर म्हणून काय करायचं.
तू चहा प्यायचा का? तू चहा नाही केला मग कवळं दिली. आधी चहा कर म्हणते त्याला गोडबर. पिशील का चहा?
हो, कर ना, मी पेन.
जातो हॉटेलात प्यायला नाही का आम्हाला म्हणतो.
वड्या करायच्या का मग सर काय करायचा, रस करायचा? अय अय.
सांबार.
काही करा बाबा, नको आणखी साऱ्या दुनियात करायला.
काय?
मला माहिती सगळी आयडिया. तिकडं गाड फुटून दी कोणाला द्यायचा आहे.
काय म्हणू?
काय बी म्हण, तुझ्या मनाला येईल ते.
मी कुठं काय बोलतो का तरी तुमच्या दोघींच्या मध्ये?
तुला शांत आहे ना? हो, मी बरं झालं.
फक्त फोटो दाखवतो ते काय.
आंघोळ करतो का नाही पटकून?
झाली आंघोळ माझी.
झाली का? आज लय
मी आंघोळ करून उरकून तयार आहे.
तुला काय खायचं आता? चपाती करू का बिस्किट खायचं? बिस्किट खाल्लं तर येईल का? जेवतच नाही. तुला जेवाय नाही द्या पाहिजे खरं.
बिस्किट द्यायचं नाही, बिस्किट नाही द्यायचं, काहीच नाही द्यायचं.
चालेल.
मग भूक लागल्यावर चट झक मारून जेवण.
हा ना.
हा.
मी कुठं काय म्हणलो का? मी म्हणलो का तुम्हाला बिस्किट द्या? मला जे असेल ते द्या, शिळं पाक असेल तरी चालेल.
खायचं नाही काही म्हणत आम्ही.
आणि भात असतो देऊ का? पाका शिळा
हा.
लोंढ्याला मटकी देऊन ये, तोवर होतोय स्वयंपाक. काय आता
आमची मम्मी मटकी पण विकते अशी 1 किलोचा पुडा.
100ला आज लय मटकी भिजावली.
लोंढे, राजवाडा पाव.
आज आमरस संग तोंडीला मटकीच नेते लोक. 5-6 किलो मटकी भिजावली.
हा, मग विषय का आता सकाळ सकाळ एक दीड अर्धा किलो विकली की अर्धा एक किलो.
सारखं नेते आज हिरवळ पावशेर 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 गिरायकाला तर मग
जो काय होतंय?
तू डोळ्याला दवाखान्यात न्यायची ना आजीला आज?
जाऊ ना, जायचं दवाखान्यात.
पटापटा नंबर लावून ये.
बरं वाटतंय का जायचं?
नाही जायचं, सडू दे मरू दे.
आज जाऊन येऊ, दाखवून येऊ.
कशाला परत असं बोलाय होय?
काय बोललं?
टाकून दिले म्हणे.
काय बोलली मला सांग बरं.
मग बोलती.
काय म्हणते?
अरे महत्वाच्या गोष्टी देणार करावं माणसाच्या, नाही देणार.
आता मला काय माहितीये का तिला वड्या करायच्या, बेसन करायचे? ही मला काय उरकायची गरज आहे का सकाळच्या बारी?
हा.
गाय नका करू म्हणले
हा.
हा, आणि ती काय होती तिला.
एखाद्या माणसाने. एवढी आळूची पानं आणल्यात पप्पानी.
मग करा बात, मी काय नको म्हणली होय.
म्हाताऱ्या माणसाने ध्यान करावं ना की आपल्याला वड्या कर बाया, त्याने आणल्यात पानं.
हा ना.
चहा कर नाताला, ती बरं ध्यानात राहील पाटकोनी.
ती करणं गरजेचं आहे म्हणून तिने सांगितलं ना.
आणि वड्या करणं नाही गरजेचं.
वडा पण कर, वड्याला कोण नाही म्हणले का?
नाही ना.
ती चौकडून बोलती.
हा ना.
आंडोळावान दोन तोंड आहे तिला.
आणि ती काय म्हणली, बेसन हाट म्हणली आणि आता काय म्हणती, वड्या करायच्या.
मग ती वड्या द्या ना जाऊ द्या माझ्या ध्यान करून कोणी द्या पाहिजे.
हा.
म्हणजे ध्यान करून काय गरज आहे का द्यायची आताच? अजून एवढी म्हातारी झाली वय, लग्न येव झाली साऱ्या पोरांची, सारं झालं वय जोर, तवा लागली वरडायला.
आताच मग. मग काय, शाळा शिक्षण झालं, बांगला झाला, अजून काय पाहिजे?
हा.
नुसते लग्न एवढं सोपे असते.
होत्याल, सगळ्या गोष्टी होत्याल.
मग दुसऱ्याला काय बोलून दाखवायचे? आपलं मनाने आहे तेवढं करावं.
ध्यान करावा माणसाने. फ्रीज मध्ये एवढे आळूचे पानं येतं, पप्पा म्हणतात हाटलं का आळूच्या पानाची भाजी कर, आळूच्या पानाच्या वड्या कर. आणि ते नेमकं आज कुठं म्हणतात? मग आमरस पण तोंडीला भान लागते ना.
होय आजी.
मला नाही माहिती, मरत तिकडं.
तुम्ही आपलं काहीच करू नका.
काय चाललंय, काय करते?
कवर पुन्हा लावते.
चालले आळूची पानं नाही, थांबा गडीभर. ते फ्रीज मध्ये लय राड आहे, पडन बादा बादा खाली सारं काही बी बाटल्या बिटल्या.
आणले आळूच्या पानात काय? आजी सावकाश बर का, पडन मटेरियल असं.
आता इथं चहा वाटलाय, चहा प्यायचा मुकाट्याने.
मस्त चहा दे बरं आम्हाला, चहा पिऊ दे आता.
आजी म्हणा आई तर ताट खात जा बाय, तो खुर्ची बस जा डोक्याला शिंग.
तू घालणार नाही तर पडली मला.
मग कोण घालतो तिथं? काही सांडा लावणा करताना ये इकडं गावसाना ना पिवसाना चहा वाचलाय.
तू खरंच आळूच्या पाना नाही गेली काय आजी? ए जेव.
तिथून नाही निघत बाबा,
अगं गावणार नाहीत. गावले का? दरवाजा कोण लावायचं फ्रीजचा?
तिथं दे नाही ना तसलं दरवाजा लावायचं बघ सांग उघडच ठेवते दण कोणी आपटी ती फ्रीज टिकणार सुद्धा नाही.
ये इकडं बाहेर बघायला, मग बोल नाक उचलून तिथं वाचा वाचा.
पण एवढा दम निघा नका.
नको चिडीला. मग कशाला बोलती?
हा
काय गरज आहे बोलायची?
अगं होत असतं आजी असं, समजून घ्यायचं जरा.
काय समजून घ्यायची हिरबळ?
तू नाही समजून घ्यायचं मग कोण घ्यायचं मम्मी समजून?
लोकाचा इथं आवाज तरी निघतोय का? इथं साऱ्यातून येतंय करायचं.
हा कशाला आवाज करते रे तू?
सुकाट मुकाट नाही घेऊ, चांगले चांगले घ्या मसले.
होय मग तू सांगत जा की आजी जरा सावकाश बोल, हो कोणाला कळलं नाही पाहिजे.
चहा बी लय फिकाट झाला बाय. माझं असं डोकं चलत नाही बान बान भानका असल्यावर, मला शांत डोकं लागत.
हा.
काय तर
हिरभर ठोक शांत आणि बस करीत काय करायची.
तुमच्या नादात मी पिले फिकाट चहा, त्याचं काय धड उष्ट उष्ट वाटतंय ना माझ्याकडे काय व्हायला मग काय मला लागत निर्मळ चांगलं काम, आणि आजीला नाही पटत माझं.
पाणी का पिना नुसतं हाय तशी.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
लाईट गेली काय माझी?
हो लाईट गेली, या या.
हो माझा तो मिक्सर राहिला ना, आंबरूस राहिला, बरं झालं.
मिक्सरला तुला आता सांगितलं होतं ना मी हे आहे म्हणून, इन्व्हर्टर आहे म्हणून सांगितलं ना, तुझा आणि माझा काही संबंध आहे का?
आता किती आळू
अजिबात लोड नाही घ्यायचा तो.
हो का लाईट
हो काली लाईट.
पानाच्या वड्या करा.
वर चालू कर, मग चालू आहे पाणी.
ते निलेदाजी म्हणले भरपूर झालं पाणी, आता काय एवढं मारायची गरज नाही.
तू दे.
हो खरंच.
ते मला माझ्या ह्यानी सांगितलंय, सुनबाईनी सांगितलंय.